सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार. अमेरिकेत शिजला गोळीबाराचा कट. महिन्याभरापासून सलमानच्या घराची रेकी. बॉलिवूडचा दबंग भाईजान सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार. याचा कट रचला गेला तो अमेरिकेत. व्हर्च्युअल नंबरवरून गोळीबार करणाऱ्यांना आदेश देण्यात आले होते. रोहित गोदाराच्या सांगण्यावरून शूटर्ससाठी शस्त्रांची व्यवस्था करण्यात आली होती, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
जवळपास एक महिन्यापासून या हल्ल्याचं प्लॅनिंग सुरू होतं. अनमोल बिश्नोईनं रोहित गोदाराला त्याची जबाबदारी दिली होती. रोहित गोदारा हा लॉरेन्स टोळीशी संबंधित होता. त्याच्या आदेशानंच गोळीबार करण्यात आला.
त्या अर्ध्या तासात काय घडलं? चौदा एप्रिलला रविवारी पहाटे तीन वाजता आरोपी सलमानच्या घराजवळ पोहोचले. चार वाजून पन्नास मिनिटांनी बाईक्सवर आरोपींनी फायरिंग केली. एकूण पाच राऊंड फायर केल्या गेल्या, ज्यापैकी एक गोळी सलमानच्या बाल्कनीतून घरात गेली, एक गोळी भिंतीवर लागली, एक जिवंत काडतूस घटनास्थळावरून जप्त करण्यात आली. फायरिंग करून आरोपी मेहबूब स्टुडिओजवळ गेले. तिथे रिक्षावाल्यांना वसईला जाण्याचा रस्ता विचारू लागले. आरोपी वांद्र्यातील माउंट मेरी चर्चच्या दिशेनं गेले आणि तिथेच त्यांनी बाईक सोडली. पुढे वांद्रे स्टेशनवर आरोपी सीसीटीव्हीत कैद झाले. पाच वाजून तेरा मिनिटांनी ते सांताक्रूज प्लॅटफॉर्म नंबर पाच वर दिसले. सांताक्रूज स्टेशनवरून वाकोल्याच्या दिशेनं बाहेर येत त्यांनी रिक्षा पकडली. विशाल उर्फ कालू अशी एका आरोपीची ओळख पटली आहे. तो गुरुग्राममधील गँगस्टर रोहित गोदारासाठी काम करतो. विशाल उर्फ कालू यानंच गोळ्या झाडल्याचा संशय आहे. आरोपींनी वापरलेली बाईक सेकंड हँड असून ती रायगड पासिंगची आहे. पोलिसांनी आता ही बाईकही जप्त केली आहे. या बाईकचा पहिला मालक कोण आहे? त्यानं ही बाईक आरोपींना कशी विकली? व्यवहारात कुणी मध्यस्थ होता का? याचा पोलीस शोध घेतायत. दोन्ही आरोपी बाहेरच्या राज्यातले असल्यामुळे बाईक खरेदी व्यवहारात आणखीन काही जण गुंतले असण्याचा संशय पोलिसांना आहे.
गोळीबारानंतर फरार झालेल्या या शार्प शूटर्सचा पाच राज्याचे पोलीस शोध घेत आहेत. महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा, राजस्थान आणि पंजाबचे पोलीस यासाठी विशेष पथकं नेमून या कामाला लागलेत. एवढंच नाही तर मुंबई पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेनंही चार वेगळी पथकं नेमलीत. त्याचबरोबर स्थानिक पोलिसांनीही दोन पथकं नेमून या शार्प शूटरचा शोध सुरू केला आहे. विशाल सवनेसह गोविंद तुपे, zee 24 तास, मुंबई.